खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पाटणे फाटा येथे शेकापतर्फे आमरण उपोषण. डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांची उपोषणस्थळी भेट. बांधकाम कामगार योजनेच्या अन्यायाविरोधात पाटणे फाटा तालुका चंदगड येथे शेकापच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते भाई नारायण वाईंगडे यांची डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांनी भेट घेऊन चर्चा केली.
यावेळी डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी उपोषणकर्ते नारायण वायंगडे यांच्याशी चर्चा करून शासन दरबारी याबाबत योग्य तो न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. तसेच तीन दिवस सुरू असलेले उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. मात्र शासन स्तरावरून कारवाईबाबत स्पष्ट आदेश प्राप्त झाल्यानंतरच उपोषण मागे घेणार असल्याचे भाई नारायण वायंगडे यांनी सांगितलं.
हा एक अतिशय ज्वलंत प्रश्न हा नुसताच आपल्या तालुक्यातलाच नव्हे तर सगळीकडेच तयार झालेला आहे आणि तुम्ही त्याला आज आवाज बांधकाम कामगारांच्या वतीनं उठवलेला आहे.
बरोबर बरोबर आहे.
नक्कीच वरील अधिकारी जे असतील किंवा मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत आपल्या वतीनं हा आम्ही प्रश्न पोहोचवायचा प्रयत्न करतो. पण आपल्याला विनंती आहे की आपण हे उपोषण सोडावं आणि आपण ह्याची लढाई चालू ठेवू, आपण सगळी मिळून चालू ठेवू.
नाही ताई, नाही ताई, कसं आहे, ज्या आम्ही अ, लोकप्रतिनिधीवर विश्वास ठेवतोय, जे लोकप्रतिनिधी मताच्या आकड्यासाठी असं करत असतील तर त्यांना बी आमचा इशारा आहे की आम्ही जर बांधकाम कामगार जर बघितला तुम्ही तर आमची पण पंधरा वीस हजार लोकसंख्या आहे आणि आमचे घरचे लोक पकडला तर कदाचित एक सीट निवडून बी आणू शकतो आणि एक सीट पाडू बी शकतो. आम्हाला राजकारणात इंटरेस्ट नाही, आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही जर राजकारणासाठी करत असाल तर मग आम्ही तुम्हाला राजकारणाच्या बाबतीत उत्तर देऊ. मग तर आमचे बी मुलंबाळ आहेत, आमचं बी वोटिंग केलं तर एक सीट नक्कीच आम्ही निवडून काढू शकतो. त्यामुळे त्या ब- नेत्यांना आमचा इशाराच आहे, तुम्ही हे काय काम वेळीच थांबवा, तुमचं काम हे बरोबर नाही तुमचं काम.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.